माझी सरकारी नोकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज मी अपडेट घेऊन आलेली आहे की बघा, जी अपडेट मी तुम्हाला सांगत आहे तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबल्याशिवाय प्लीज हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण की जे काही शेतकरी बांधव आहेत त्यांसाठी अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. ती सूचना अशी आहे की बघा, मी बाजूने दिलेलीच आहे, एक फोटोमध्ये टाकलेला आहे की जे शेतकरी बांधव आहेत, ठीक आहे, त्यांच्यासाठी जी माहितीच आहे की तुम्हाला जी पीक विमा योजना आहे, ठीक आहे, तर ही जी आहे तुमच्यासाठी आहे. तर त्या योजनेतर्फे बघा, आता तुम्ही त्यामध्ये खूप जणांनी फॉर्म भरलेले असेल, तर तसंच आहे की यासाठी जो तुमचा जो फाय फार्मर I D आहे, ठीक आहे, फार्मर I D आहे तर तो असणे बंधनकारक आहे तुमच्यासाठी. म्हणजेच काय तर बघा, जे काही शेतकरी बांधव आहेत, ठीक आहे, त्यांना काय माहिती का, जे काही तुमचं जे फार्मर I D, ठीक आहे, तुम्हाला जर प्रधानमंत्री पीक योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडे जो फार्मर I D तो असणे आवश्यक आहे. म्हणजे काय असतं माहिती का, जर तुम्हाला तो फाय फार्मर I D पाहिजे असेल, ठीक आहे, तर तुम्हाला काय करावं लागेल, एखाद्या जवळचं जे सी एस सी सेंटर आहे, ठीक आहे, तिथे जाऊन तुम्हाला ॲग्रीवर, ठीक आहे, ॲग्री स्टॉकवर आपली नोंदणी तात्काळ पूर्ण करावी लागेल, ठीक आहे. म्हणजे तुमच्या गावामध्ये कुठे जवळ जर सी एस सी सेंटर असेल, ठीक आहे, तर तिथे जाऊन तुम्ही करू शकता ती नोंदणी, ठीक आहे. आणि तुम्हाला तिथून तुमचा जो फार्मर I D आहे तो तुम्हाला तिथून तो मिळवता येईल. पुढं बघा की तुम्हाला काहीही वेळ नाही घालवता तुम्हाला ही अपडेट मिळालेली आहे, तर तुम्ही काही वेळ न घालवता तुम्ही तिथे जाऊन तुमचा फाय जो काही फार्मर I D, ठीक आहे, तो घेऊ शकता. कारण की फार्मर I डीमुळं काय होतं की तुमचा तुमचं जे शेत आहे, ठीक आहे, किंवा तुमच्याकडे जेवढी काही शेती असेल तर ती शेतीवर म्हणजे त्या आय डीनुसार तुमच्याकडे किती शेती आहे, किती नाही, कुणाचं नाव आहे, सगळं काही त्याच्यावरनं कळतं आहे, ठीक आहे. पुढं असं दिलेलं आहे की हा जो फार्मर I D आहे तर यामुळं काय माहिती का की पुढं चालून तुम्हाला जे काही योजना मिळणार आहे, ठीक आहे, त्या आय डीवरच मिळणार आहे. पुढं चाम पुढं चालून तुम्हाला ज्या काही योजना निघतील शेतकरी बांधवांसाठी, जसं की खूप साऱ्या योजना निघत असतात, ठीक आहे, जसं की आताच तुम्ही बघा ना, प्रधानमंत्री पीक योजना आहे, ती बियाण्यांची जी काही योजना आहे त्या मागे निघली होती ती सुद्धा योजना आहे. अशा खूप साऱ्या योजना ज्या निघत असतात त्यासाठी फार्मर I D असणे खूप आवश्यक आहे. आता फार्मर I D असणे खूप आवश्यक झालेलं आहे, त्याशिवाय तुमचे कोणतेही कामं होणार नाही. आणि तसंच जर शेतकऱ्यांना जर खात्यामध्ये पैसे वगैरे आणायचे, ठीक आहे, किंवा शेतकऱ्यांना जे काही पैसे मिळतात त्याची त्यासाठी सुद्धा तुम्हाला फार्मर I D असणे खूपच आवश्यक असतो, कारण की ह्या आय डीशिवाय तुमचं काहीही काम होणार नाही आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर जाऊन तुमचं जे काही जवळचं ॲग्री स्टॉकवर किंवा तुमचं जे काही सी एस सी सेंटर असेल, ठीक आहे, तिथे जाऊन तुम्ही नोंदणी करा आणि तुमचा जो फार्मर I D ठीक आहे तो काढू शकता. तर ही जी अपडेट आहे ही तुमच्यासाठी आहे, तर प्लीज आणि तसंच पुढं चालून तुम्हाला ज्या काही सरकारी योजना निघतात, ठीक आहे, शेतकरी बांधवांसाठी ज्या काही योजना निघत असतात तर त्यासाठी तुम्हाला हा जो I D आहे, ठीक आहे, तो खूपच बंधनकारक आहे आणि तुम्हाला या आय डीशिवाय कोणत्याही योजना तुम्हाला पुढं चालून मिळणार नाही. तर तुम्ही लगेच जाऊन तुम्ही तुमचा जो फार्मर I D आहे त्यासाठी तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता आणि तुमचा तुम्ही फार्मर I D मिळवू शकता. ही जी योजना आहे तर ही शेतकरी बांधवांसाठीच आहे आणि प्रधानमंत्री पीक योजना या योजनेसाठी तुम्हाला फार्मर I D असणे बंधनकारक आहे. ठीक आहे, याच योजनेसाठी नाही तर भविष्यकाळात ज्या काही योजना निघतील त्यासाठी तुम्हाला फार्मर I D असणे खूप आवश्यक आहे. तर तुम्ही जाऊन तुमचं जे काही I D आहे तो तुम्ही लवकरात लवकर जाऊन काढू शकता. ठीक आहे, बघा आता ही जी अपडेट मी तुम्हाला सांगितली, मी तुमच्यासाठी नवीन नवीन अपडेट आणतच असते. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन नक्की दाबा, कारण की काय होतं आहे जेणेकरून माझे जे व्हिडिओ ते तुमच्यापर्यंत पोहोचतात आणि तुम्हालासुद्धा नवीन माहिती मिळते. ठीक आहे, तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुमचे शेतकरी बांधवांना तुम्हाला फार्मर I D तुम्ही काढला आहे की नाही काढला आहे. ठीक आहे, जेणेकरून मला हे कळेल की तुम्ही आतापर्यंत फार्मर I D काढला आहे की नाही. तसंच ज्यांनी काढलेलं नाही त्यांनीसुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मलासुद्धा कळेल आणि तुम्ही जे कमेंट करता त्यावरूनच मला कळतंय की तुम्ही माझ्या व्हिडिओला किती रिस्पॉन्स देता. ठीक आहे, आणि तसंच की मला तेव्हा कळतं की तुम्ही माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचताय की नाही पोहोचताय. तर प्लीज करून माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार, माझी सरकारी नोकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज मी अपडेट घेऊन आलेली आहे की बघा, जी अपडेट मी तुम्हाला सांगत आहे तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबल्याशिवाय प्लीज हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण की जे काही शेतकरी बांधव आहेत त्यांसाठी अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. ती सूचना अशी आहे की बघा, मी बाजूने दिलेलीच आहे, एक फोटोमध्ये टाकलेला आहे की जे शेतकरी बांधव आहेत, ठीक आहे, त्यांच्यासाठी जी माहितीच आहे की तुम्हाला जी पीक विमा योजना आहे, ठीक आहे, तर ही जी आहे तुमच्यासाठी आहे. तर त्या योजनेतर्फे बघा, आता तुम्ही त्यामध्ये खूप जणांनी फॉर्म भरलेले असेल तर तसंच आहे की यासाठी जो तुमचा जो फाय फार्मर I D आहे, ठीक आहे, फार्मर I D आहे तर तो असणे बंधनकारक आहे तुमच्यासाठी. म्हणजेच काय तर बघा, जे काही शेतकरी बांधव आहेत, ठीक आहे, त्यांना काय माहिती का, जे काही तुमचं जो फार्मर I D, ठीक आहे, तुम्हाला जर प्रधानमंत्री पीक योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडे जो फार्मर I D तो असणे आवश्यक आहे. म्हणजे काय असतं माहिती का, जर तुम्हाला तो फाय फार्मर I D पाहिजे असेल, ठीक आहे, तर तुम्हाला काय करावं लागेल, एखाद्या जवळचं जे सी एस सी सेंटर आहे, ठीक आहे, तिथे जाऊन तुम्हाला ॲग्रीवर, ठीक आहे, ॲग्री स्टॉकवर आपली नोंदणी तात्काळ पूर्ण करावी लागेल. ठीक आहे, म्हणजे तुमच्या गावामध्ये कुठे जवळ जर सी एस सी सेंटर असेल, ठीक आहे, तर तिथे जाऊन तुम्ही करू शकता ती नोंदणी, ठीक आहे. आणि तुम्हाला तिथून तुमचा जो फार्मर I D आहे तो तुम्हाला तिथून तो मिळवता येईल. पुढं बघा की तुम्हाला काहीही वेळ नाही घालवता तुम्हाला ही अपडेट मिळालेली आहे, तर तुम्ही काही वेळ न घालवता तुम्ही तिथे जाऊन तुमचा फाय जो काही फार्मर I D, ठीक आहे, तो घेऊ शकता. कारण की फार्मर I डीमुळं काय होतं की तुमचा तुमचं जे शेत आहे, ठीक आहे, किंवा तुमच्याकडे जेवढी काही शेती असेल तर ती शेतीवर म्हणजे त्या आय डीनुसार तुमच्याकडे किती शेती आहे, किती नाही, कुणाचं नाव आहे, सगळं काही त्याच्यावरनं कळतं आहे, ठीक आहे. पुढं असं दिलेलं आहे की हा जो फार्मर I D आहे तर यामुळं काय माहिती का की पुढं चालून तुम्हाला जे काही योजना मिळणार आहे, ठीक आहे, त्या आय डीवरच मिळणार आहे. पुढं चाम पुढं चालून तुम्हाला ज्या काही योजना निघतील शेतकरी बांधवांसाठी, जसं की खूप साऱ्या योजना निघत असतात, ठीक आहे, जसं की आताच तुम्ही बघा ना, प्रधानमंत्री पीक योजना आहे, ती बियाण्यांची जी काही योजना आहे त्या मागे निघली होती ती सुद्धा योजना आहे. अशा खूप साऱ्या योजना ज्या निघत असतात त्यासाठी फार्मर I D असणे खूप आवश्यक आहे. आता फार्मर I D असणे खूप आवश्यक झालेलं आहे, त्याशिवाय तुमचे कोणतेही कामं होणार नाही. आणि तसंच जर शेतकऱ्यांना जर खात्यामध्ये पैसे वगैरे आणायचे, ठीक आहे, किंवा शेतकऱ्यांना जे काही पैसे मिळतात त्याची त्यासाठी सुद्धा तुम्हाला फार्मर I D असणे खूपच आवश्यक असतो, कारण की ह्या आय डीशिवाय तुमचं काहीही काम होणार नाही आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर जाऊन तुमचं जे काही जवळचं ॲग्री स्टॉकवर किंवा तुमचं जे काही सी एस सी सेंटर असेल, ठीक आहे, तिथे जाऊन तुम्ही नोंदणी करा आणि तुमचा जो फार्मर I D ठीक आहे तो काढू शकता. तर ही जी अपडेट आहे ही तुमच्यासाठी आहे, तर प्लीज. आणि तसंच पुढं चालून तुम्हाला ज्या काही सरकारी योजना निघतात, ठीक आहे, शेतकरी बांधवांसाठी ज्या काही योजना निघत असतात तर त्यासाठी तुम्हाला हा जो I D आहे, ठीक आहे, तो खूपच बंधनकारक आहे आणि तुम्हाला या आय डीशिवाय कोणत्याही योजना तुम्हाला पुढं चालून मिळणार नाही. तर तुम्ही लगेच जाऊन तुम्ही तुमचा जो फार्मर I D आहे त्यासाठी तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता आणि तुमचा तुम्ही फार्मर I D मिळवू शकता. ही जी योजना आहे तर ही शेतकरी बांधवांसाठीच आहे. आणि प्रधानमंत्री पीक योजना या योजनेसाठी तुम्हाला फार्मर I D असणे बंधनकारक आहे, ठीक आहे. याच योजनेसाठी नाही तर भविष्यकाळात ज्या काही योजना निघतील त्यासाठी तुम्हाला फार्मर I D असणे खूप आवश्यक आहे. तर तुम्ही जाऊन तुमचं जे काही I D आहे तो तुम्ही लवकरात लवकर जाऊन काढू शकता, ठीक आहे. बघा आता ही जी अपडेट मी तुम्हाला सांगितली, मी तुमच्यासाठी नवीन नवीन अपडेट आणतच असते. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन नक्की दाबा, कारण की काय होतं आहे जेणेकरून माझे जे व्हिडिओ ते तुमच्यापर्यंत पोहोचता आणि तुम्हालासुद्धा नवीन माहिती मिळते, ठीक आहे. तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुमचे शेतकरी बांधवांना तुम्हाला फार्मर I D तुम्ही काढला आहे की नाही काढला आहे, ठीक आहे, जेणेकरून मला हे कळेल की तुम्ही आतापर्यंत फार्मर I D काढला आहे की नाही. तसंच ज्यांनी काढलेलं नाही त्यांनीसुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मलासुद्धा कळेल. आणि तुम्ही जे कमेंट करता त्यावरूनच मला कळते की तुम्ही माझ्या व्हिडिओला किती रिस्पॉन्स देता, ठीक आहे. आणि तसंच की मला तेव्हा कळतं की तुम्ही माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचताय की नाही पोहोचताय. तर प्लीज करून माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार, माझी सरकारी नोकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज मी अपडेट घेऊन आलेली आहे की बघा, जी अपडेट मी तुम्हाला सांगत आहे तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबल्याशिवाय प्लीज हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण की जे काही शेतकरी बांधव आहेत त्यांसाठी अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. ती सूचना अशी आहे की बघा, मी बाजूने दिलेलीच आहे, एक फोटोमध्ये टाकलेला आहे की जे शेतकरी बांधव आहेत, ठीक आहे, त्यांच्यासाठी जी माहितीच आहे की तुम्हाला जी पीक विमा योजना आहे, ठीक आहे, तर ही जी आहे तुमच्यासाठी आहे. तर त्या योजनेतर्फे बघा, आता तुम्ही त्यामध्ये खूप जणांनी फॉर्म भरलेले असेल, तर तसंच आहे की यासाठी जो तुमचा जो फाय फार्मर I D आहे, ठीक आहे, फार्मर I D आहे तर तो असणे बंधनकारक आहे तुमच्यासाठी. म्हणजेच काय तर बघा, जे काही शेतकरी बांधव आहेत, ठीक आहे, त्यांना काय माहिती का, जे काही तुमचं जे फार्मर I D, ठीक आहे, तुम्हाला जर प्रधानमंत्री पीक योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडे जो फार्मर I D तो असणे आवश्यक आहे. म्हणजे काय असतं माहिती का, जर तुम्हाला तो फाय फार्मर I D पाहिजे असेल, ठीक आहे, तर तुम्हाला काय करावं लागेल, एखाद्या जवळचं जे सी एस सी सेंटर आहे, ठीक आहे, तिथे जाऊन तुम्हाला ॲग्रीवर, ठीक आहे, ॲग्री स्टॉकवर आपली नोंदणी तात्काळ पूर्ण करावी लागेल, ठीक आहे. म्हणजे तुमच्या गावामध्ये कुठे जवळ जर सी एस सी सेंटर असेल, ठीक आहे, तर तिथे जाऊन तुम्ही करू शकता ती नोंदणी, ठीक आहे. आणि तुम्हाला तिथून तुमचा जो फार्मर I D आहे तो तुम्हाला तिथून तो मिळवता येईल. पुढं बघा की तुम्हाला काहीही वेळ नाही घालवता तुम्हाला ही अपडेट मिळालेली आहे, तर तुम्ही काही वेळ न घालवता तुम्ही तिथे जाऊन तुमचा फाय जो काही फार्मर I D, ठीक आहे, तो घेऊ शकता. कारण की फार्मर I डीमुळं काय होतं की तुमचा तुमचं जे शेत आहे, ठीक आहे, किंवा तुमच्याकडे जेवढी काही शेती असेल तर ती शेतीवर म्हणजे त्या आय डीनुसार तुमच्याकडे किती शेती आहे, किती नाही, कुणाचं नाव आहे, सगळं काही त्याच्यावरनं कळतं आहे, ठीक आहे. पुढं असं दिलेलं आहे की हा जो फार्मर I D आहे तर यामुळं काय माहिती का की पुढं चालून तुम्हाला जे काही योजना मिळणार आहे, ठीक आहे, त्या आय डीवरच मिळणार आहे. पुढं चाम पुढं चालून तुम्हाला ज्या काही योजना निघतील शेतकरी बांधवांसाठी, जसं की खूप साऱ्या योजना निघत असतात, ठीक आहे, जसं की आताच तुम्ही बघा ना, प्रधानमंत्री पीक योजना आहे, ती बियाण्यांची जी काही योजना आहे त्या मागे निघली होती ती सुद्धा योजना आहे. अशा खूप साऱ्या योजना ज्या निघत असतात त्यासाठी फार्मर I D असणे खूप आवश्यक आहे. आता फार्मर I D असणे खूप आवश्यक झालेलं आहे, त्याशिवाय तुमचे कोणतेही कामं होणार नाही. आणि तसंच जर शेतकऱ्यांना जर खात्यामध्ये पैसे वगैरे आणायचे, ठीक आहे, किंवा शेतकऱ्यांना जे काही पैसे मिळतात त्याची त्यासाठी सुद्धा तुम्हाला फार्मर I D असणे खूपच आवश्यक असतो, कारण की ह्या आय डीशिवाय तुमचं काहीही काम होणार नाही आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर जाऊन तुमचं जे काही जवळचं ॲग्री स्टॉकवर किंवा तुमचं जे काही सी एस सी सेंटर असेल, ठीक आहे, तिथे जाऊन तुम्ही नोंदणी करा आणि तुमचा जो फार्मर I D ठीक आहे तो काढू शकता. तर ही जी अपडेट आहे ही तुमच्यासाठी आहे, तर प्लीज. आणि तसंच पुढं चालून तुम्हाला ज्या काही सरकारी योजना निघतात, ठीक आहे, शेतकरी बांधवांसाठी ज्या काही योजना निघत असतात तर त्यासाठी तुम्हाला हा जो I D आहे, ठीक आहे, तो खूपच बंधनकारक आहे आणि तुम्हाला या आय डीशिवाय कोणत्याही योजना तुम्हाला पुढं चालून मिळणार नाही. तर तुम्ही लगेच जाऊन तुम्ही तुमचा जो फार्मर I D आहे त्यासाठी तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता आणि तुमचा तुम्ही फार्मर I D मिळवू शकता. ही जी योजना आहे तर ही शेतकरी बांधवांसाठीच आहे आणि प्रधानमंत्री पीक योजना या योजनेसाठी तुम्हाला फार्मर I D असणे बंधनकारक आहे. ठीक आहे, याच योजनेसाठी नाही तर भविष्यकाळात ज्या काही योजना निघतील त्यासाठी तुम्हाला फार्मर I D असणे खूप आवश्यक आहे. तर तुम्ही जाऊन तुमचं जे काही I D आहे तो तुम्ही लवकरात लवकर जाऊन काढू शकता. ठीक आहे, बघा आता ही जी अपडेट मी तुम्हाला सांगितली, मी तुमच्यासाठी नवीन नवीन अपडेट आणतच असते. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन नक्की दाबा, कारण की काय होतं आहे जेणेकरून माझे जे व्हिडिओ ते तुमच्यापर्यंत पोहोचतात आणि तुम्हालासुद्धा नवीन माहिती मिळते. ठीक आहे, तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुमचे शेतकरी बांधवांना तुम्हाला फार्मर I D तुम्ही काढला आहे की नाही काढला आहे. ठीक आहे, जेणेकरून मला हे कळेल की तुम्ही आतापर्यंत फार्मर I D काढला आहे की नाही. तसंच ज्यांनी काढलेलं नाही त्यांनी सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला सुद्धा कळेल. आणि तुम्ही जे कमेंट करता त्यावरूनच मला कळतंय की तुम्ही माझ्या व्हिडिओला किती रिस्पॉन्स देता. ठीक आहे, आणि तसंच की मला तेव्हा कळतं की तुम्ही माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचताय की नाही पोहोचताय. तर प्लीज करून माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार, माझी सरकारी नोकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज मी अपडेट घेऊन आलेली आहे की बघा, जी अपडेट मी तुम्हाला सांगत आहे तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबल्याशिवाय प्लीज हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण की जे काही शेतकरी बांधव आहेत त्यांसाठी अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. ती सूचना अशी आहे की बघा, मी बाजूने दिलेलीच आहे, एक फोटोमध्ये टाकलेला आहे की जे शेतकरी बांधव आहेत, ठीक आहे, त्यांच्यासाठी जी माहितीच आहे की तुम्हाला जी पीक विमा योजना आहे, ठीक आहे, तर ही जी आहे तुमच्यासाठी आहे. तर त्या योजनेतर्फे बघा, आता तुम्ही त्यामध्ये खूप जणांनी फॉर्म भरलेले असेल तर तसंच आहे की यासाठी जो तुमचा जो फाय फार्मर I D आहे, ठीक आहे, फार्मर I D आहे तर तो असणे बंधनकारक आहे तुमच्यासाठी.
म्हणजेच काय तर बघा, जे काही शेतकरी बांधव आहेत, ठीक आहे, त्यांना काय माहिती का, जे काही तुमचं जे फार्मर I D, ठीक आहे, तुम्हाला जर प्रधानमंत्री पीक योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडे जो फार्मर I D तो असणे आवश्यक आहे. म्हणजे काय असतं माहिती का, जर तुम्हाला तो फाय फार्मर I D पाहिजे असेल, ठीक आहे, तर तुम्हाला काय करावं लागेल, एखाद्या जवळचं जे सी एस सी सेंटर आहे, ठीक आहे, तिथे जाऊन तुम्हाला ॲग्रीवर, ठीक आहे, ॲग्री स्टॉकवर आपली नोंदणी तात्काळ पूर्ण करावी लागेल, ठीक आहे. म्हणजे तुमच्या गावामध्ये कुठे जवळ जर सी एस सी सेंटर असेल, ठीक आहे, तर तिथे जाऊन तुम्ही करू शकता ती नोंदणी, ठीक आहे. आणि तुम्हाला तिथून तुमचा जो फार्मर I D आहे तो तुम्हाला तिथून तो मिळवता येईल. पुढं बघा की तुम्हाला काहीही वेळ नाही घालवता तुम्हाला ही अपडेट मिळालेली आहे, तर तुम्ही काही वेळ न घालवता तुम्ही तिथे जाऊन तुमचा फाय जो काही फार्मर I D, ठीक आहे, तो घेऊ शकता. कारण की फार्मर I डीमुळं काय होतं की तुमचा तुमचं जे शेत आहे, ठीक आहे, किंवा तुमच्याकडे जेवढी काही शेती असेल तर ती शेतीवर म्हणजे त्या आय डीनुसार तुमच्याकडे किती शेती आहे, किती नाही, कुणाचं नाव आहे, सगळं काही त्याच्यावरनं कळतं आहे, ठीक आहे. पुढं असं दिलेलं आहे की हा जो फार्मर I D आहे तर यामुळं काय माहिती का की पुढं चालून तुम्हाला जे काही योजना मिळणार आहे, ठीक आहे, त्या आय डीवरच मिळणार आहे. पुढं चाम पुढं चालून तुम्हाला ज्या काही योजना निघतील शेतकरी बांधवांसाठी, जसं की खूप साऱ्या योजना निघत असतात, ठीक आहे, जसं की आताच तुम्ही बघा ना, प्रधानमंत्री पीक योजना आहे, ती बियाण्यांची जी काही योजना आहे त्या मागे निघली होती ती सुद्धा योजना आहे. अशा खूप साऱ्या योजना ज्या निघत असतात त्यासाठी फार्मर I D असणे खूप आवश्यक आहे. आता फार्मर I D असणे खूप आवश्यक झालेलं आहे, त्याशिवाय तुमचे कोणतेही कामं होणार नाही. आणि तसंच जर शेतकऱ्यांना जर खात्यामध्ये पैसे वगैरे आणायचे, ठीक आहे, किंवा शेतकऱ्यांना जे काही पैसे मिळतात त्याची त्यासाठी सुद्धा तुम्हाला फार्मर I D असणे खूपच आवश्यक असतो, कारण की ह्या आय डीशिवाय तुमचं काहीही काम होणार नाही आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर जाऊन तुमचं जे काही जवळचं ॲग्री स्टॉकवर किंवा तुमचं जे काही सी एस सी सेंटर असेल, ठीक आहे, तिथे जाऊन तुम्ही नोंदणी करा आणि तुमचा जो फार्मर I D ठीक आहे, तो काढू शकता. तर ही जी अपडेट आहे ही तुमच्यासाठी आहे, तर प्लीज. आणि तसंच पुढं चालून तुम्हाला ज्या काही सरकारी योजना निघतात, ठीक आहे, शेतकरी बांधवांसाठी ज्या काही योजना निघत असतात तर त्यासाठी तुम्हाला हा जो I D आहे, ठीक आहे, तो खूपच बंधनकारक आहे आणि तुम्हाला या आय डीशिवाय कोणत्याही योजना तुम्हाला पुढं चालून मिळणार नाही. तर तुम्ही लगेच जाऊन तुम्ही तुमचा जो फार्मर I D आहे त्यासाठी तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता आणि तुमचा तुम्ही फार्मर I D मिळवू शकता. ही जी योजना आहे तर ही शेतकरी बांधवांसाठीच आहे आणि प्रधानमंत्री पीक योजना या योजनेसाठी तुम्हाला फार्मर I D असणे बंधनकारक आहे, ठीक आहे. याच योजनेसाठी नाही तर भविष्यकाळात ज्या काही योजना निघतील त्यासाठी तुम्हाला फार्मर I D असणे खूप आवश्यक आहे. तर तुम्ही जाऊन तुमचं जे काही I D आहे तो तुम्ही लवकरात लवकर.